नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथे आरपीआय आठवले गटाकडून परभणी येथील घटनेचा निषेध. परभणी येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान प्रतिकृतीचा अवमान करणाऱ्या समाजविघातक जातीवादी व्यक्तीवर कठोर कारवाई करावी, तसेच या प्रकरणी सखोल चौकशी करावी, या प्रकरणातील मुख्य सूत्रधाराचा शोध घ्यावा अशी मागणी Republican Party of India Athawale पक्षाकडून करण्यात आली. याबाबतचे निवेदन अक्कलकोट तहसील कार्यालय येथे देण्यात आले. रिपाईच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. या प्रसंगी आरपीआय आठवले गटाचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, जिल्हा उपाध्यक्ष सैदाप्पा झळके, युवक आघाडी जिल्हा सरचिटणीस विजयकुमार पोते नवरू, शहर अध्यक्ष अजय मोकणार, शुभम मडिखांबे, सुरेश सोनकांबळे, सुरेश गायकवाड, राजू भगळे, अंबादास शिंगे, तम्मा धसाडे, सूरज सोनके, प्रकाश गडगडे, विलास गायकवाड, शरणू बनसोडे, अंदेवाडी सरपंच रमेश दोडमनी, संगोळगी सरपंच बसवराज नेमे, दत्ता मडिखांबे, विजयकुमार बाळशंकर, भारत सोनकांबळे, रोमित मडिखांबे, नागेश मडिखांबे, गोरखनाथ धोडमनी, मेहंदीमिया जिडगे, लक्ष्मण निंबाळ आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इंडिया आठवले गटाचे अक्कलकोट शहर शाखेच्या वतीने राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब व प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली व अक्कलकोट रिपब्लिकन पक्षाचे शहर व तालुक्यातील पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये गेल्या दोन चार दिवसापूर्वी जे परभणी येथील घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील जे संविधानाचं प्रतिकृती जे त्या ठिकाणी होतं त्याचं एका माते फिरूने तिथं तोडफोड केलं, असं वारंवार तिथले न्यूज न्यूज लोक प्र प्रत्येक मराठी चॅनलवरती त्या ठिकाणी त्या व्यक्तीला माते फिरू म्हणून नाव दिलेलं आहे. खरं तर ते माते फिरू नसून ते कोणाच तरी सांगण्यावरून त्या ठिकाणी संविधान प्रतिकृतीचं त्यांनी जे त्या ठिकाणी विटंबना केलेलं आहे ते जाणीवपूर्वक केलेलं आहे. सर्वप्रथम काल आठवले साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांशी चर्चा करून जे सध्या तेथील जे बौद्ध समाजावरील पोरांवरती जे कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांच्यावरती कारवाई केली जाते ते तात्काळ थांबवण्याची सूचना आठवले साहेबांनी दिलेत. उद्या आठवले साहेब त्या परभणी ठिकाणी जाऊन भेट देणार आहेत. तिथले संबंधित एस पीलाही बोललेलं आहेत.
तरी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना एक सूचना करतो किंवा विनंती करतो व या ठिकाणी हे होणारी घटना याचा मागचा मेन सूत्रधार कोण आहे, त्या व्यक्तीला जाऊन त्या ठिकाणी संविधानाचं मोडतोड करायला करायला लावणारा कोण आहे, अशा व्यक्तीला त्या ठिकाणी शोधून त्याच्यावरती कडक कारवाई व्हावी. आणि आत्ताच आमचे शहराध्यक्ष म्हणल्याप्रमाणे जे सर्व काही जे चाचण्या आहेत त्या चाचण्यात त्या मातोश्रीचं त्यांनी केलं पाहिजे. चाचणी म्हणण्यापेक्षा त्याचं नार्को टेस्ट जर केलं, सर्वच त्याला कोण शिकवलंय आणि कोणाच्या सांगण्यावरनं ते तोड तोडफोड केलेलं आहे त्या ठिकाणी सत्य बाहेर येईल आणि तात्काळ ते संबंधित ज्या ज्या मागचे सूत्रधार कोण आहे त्यांच्यावरती कारवाई करावा. नाहीतर या महाराष्ट्रामध्ये जसं परभणी येथील परिस्थिती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसं परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही. तरी या बौद्ध समाजातील जे सर्व जे भीम सैनिकांचा रोष कमी करण्यासाठी तुम्ही तात्काळ कारवाई करावी. आज मला दुःख वाटतंय, आज एकीकडे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे लोक संविधान हातात घेऊन मताची भीक मागत होते, ते लोक आज कुठेही या संविधानाचं मोडतोड होऊन दोन चार दिवस झालं, कुठेही यांनी संविधानचं मोडतोड झालं म्हणून एक ठिकाणी निषेध केलं नाही. ह्या अशाही लोकांचं ज्यांनी संविधानचं पुस्तक घेऊन हातात घेऊन ज्या ज्यावेळी खासदार झाले, शपथ घेतली आणि संविधानाच्या नावावरती जे मताची भीक मागितली, अशा लोकांचं बी आम्हाला निषेध या ठिकाणी करू वाटतं. कारण का तुम्ही संविधान हातात घेऊन पुस्तक घेऊन तुम्ही मतं मागत फिरता, पण दोन चार दिवस झालं ही घटना घडून एकही बहादर त्या ठिकाणी खासदार येऊन त्या ठिकाणी निषेध केलं नाही. आणि तिथला ते उबाठा गटाचं जे खासदार आहे बंडू जाधव, तिथला स्थानिक असून देखील तिथं साधा तिथं भेट दिलं नाही, या संविधान मोडतोडवरती साधा निषेध व्यक्त केलं नाही. अशा लोकांचा आम्ही निषेध करतो आणि या राज्याचे मुख्यमंत्री साहेबांना आम्ही तात्काळ विनंती करतो, संबंधित याचा सूत्रधार याच्या मागचं कोण आहे त्याच्यावरती तात्काळ त्यांना अटक करून त्याच्यावरती कारवाई करावी, हीच आमचं Republican Party of India Athawale गटाची मागणी आहे. आणि अन्यथा हे यांच्या सूत्रधार जे कोण आहे त्यांना जर अटक न केलं, संबंध या महाराष्ट्रामध्ये जसं परभणीचं जे सध्या संचारबंदी त्या ठिकाणी आहे तसं महाराष्ट्रामध्ये संचारबंदी लावण्याची वेळ येऊ देऊ नका, हीच आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.
ಅಕ್ಷರ ವಿಚಾರಸರಣಿಗೆ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲು ವಂದಿಸಿ, ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಪರ್ಭಣಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರ ಸ್ಟ್ಯಾಚುದ ಒಂದು ಭಾರತೀಯ ಸಂವಿಧಾನದ ಪ್ರತಿಯನ್ನು ಒಬ್ಬ ಮಾತೆಪುರು ವ್ಯಕ್ತಿ ಆ ಸಂವಿಧಾನವನ್ನು ವಿಟಂಬನೆ ಮಾಡಿ ಅವಮಾನಗೊಳಿಸಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ರಿಪಬ್ಲಿಕನ್ ಪಾರ್ಟಿ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾದ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟದ ಶಾಖದ ವತಿಯಿಂದ ನಮ್ಮದು ಅವಿನಾಶ್ ಮಡಿಕಂಬೆ ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಒಂದು ತಹಶೀಲ್ದಾರ್ಗೆ ಒಂದು ನಿವೇದನೆ ಕೊಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ನಾವು ನಿಷೇಧವನ್ನು ವ್ಯಕ್ತ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇಂಥ ಘಟನೆಗಳು ಮೇಲಿಂದ ಮೇಲೆ ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇರ್ತವೆ. ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಪ್ರಶಾಸನ ಮತ್ತು ರಾಜಕೀಯ ಒಂದು ಸ್ವರೂಪದ ಅವರಿಗೆ ಬೆನ್ನ ಹಿಂದೆ ಯಾರ್ದಾದ್ರೂ ಒಂದು ಸಲಹೆ ಸೂಚನೆಗಳ ಮುಖಾಂತರ ನಡೀತಾ ಇರ್ತವೆ ಅಂತ ಎಲ್ಲರೂ ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಇವತ್ತು ಅದು ಕೂಡ ಆದ್ರೂ ಕೂಡ ಲಗೇಜ್ನೇ ಅವ ಮಾತೆ ಪಿರೋನ ಹುಚ್ಚನ ಹಂಗನ ಹಿಂಗನ ಅಂತ ಹೇಳಿ ಲಗೇಜ್ ಜಾಹೀರ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಇಟ್ ಜಲ್ದಿ ಅವ್ರು ಹ್ಯಾಂಗ್ ಚೌಕಶಿ ಮಾಡ್ತಾರೆ, ಮತ್ತೆ ಇದಕ್ಕೆ ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡೋದನು, ಇದಕ್ಕೆ ಇದ್ರ ಹಿಂದೆ ಯಾರ ಅದು ಚೌಕಶಿ ಮಾಡೋದ್ ಬಿಟ್ಕಿಸಿಂದ್ರ ಇದನ್ನೇ ಚೌಕಶಿ ಮಾಡ್ತಾರ. ಅದ್ರ ಸಲಿಂದ ಇದಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಎಲ್ಲರದು ಈಗ ಈಗ ಈ ಒಂದು ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ದು ಸಂವಿಧಾನದು ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ವಿಡಂಬನೆ ಮಾಡಿದ್ರ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಏನ್ ನೋಡ್ತೇವೆ. ಏನ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಫಕ್ತ ನಮ್ದು ದಲಿತ ಸಮಾಜ ಸಲಿಂದೆ ಒಂದು ರಿಪಬ್ಲಿಕನ್ ಪಾರ್ಟಿಯ ಸಂಬಂಧಕ ಮತ್ತು ಒಂದು ಬೌದ್ಧ ಸಮಾಜ ಸಲಿಂದೆ ಏನ್ ಸಂವಿಧಾನ ಬರೆದು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಇದು ಸಂಬಂಧ ನಮ್ದು ಭಾರತ ದೇಶದ ಎಲ್ಲಾ ನಾಗರಿಕರಿಗೆ, ಎಲ್ಲಾ ಜಾತಿ ಧರ್ಮದವರಿಗೆ ಒಂದು ಅನುಕೂಲ ಆಗ್ತಕ್ಕಂಥ ಸಂವಿಧಾನದ. ಇದಕ್ಕ ಯಾವುದೇ ಒಂದು ಪ್ರಕಾರದ ಅವಿ ಅವಿ ಅವಮಾನ, ಸಂವಿಧಾನದ ಅವಮಾನ ಅಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರ ಸಂವಿಧಾನ ಆಗಲಿ, ಇದಕ್ಕೆಲ್ಲರೂ ನಿಷೇಧ ಮಾಡಬೇಕು, ಇದಕ್ಕೆಲ್ಲರೂ ವಿರೋಧ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳ್ಸಿಂದ್ರ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ ಏನು ಇಂಥ ಘಟನೆಗಳು ಗಡ ಗಡಸ್ತವ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವೆಲ್ಲ ಒಂದು ಶಾಂತಿಯುತದಿಂದ, ಯಾಕಂದ್ರೆ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ.